नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता मामी ह्या ईश्वरीला बोलतात की काय मग झोप झाली का आमच्या इथे आलेल्या पाहुणीची? तर आता ईश्वरी बोलते की खरोखर तुम्ही किती चांगले आहेत ना सर्वजण, मला खूप आनंद होतोय, तुम्ही इतके चांगले वागताय माझ्याशी, असं ईश्वरी ह्या मामीसमोर बोलते. तर मामी लगेच तिथून निघून जातात. आता ईश्वरीला आजी बोलते की ईश्वरी तू आता फ्रेश हो. त्यावेळेस इकडे आई या अंजलीला सांगतात की अंजली एखादा ड्रेस दे ईश्वरीला घालायला तुझा छानसा. तर अंजली हो असं बोलतात. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की एक काम कर ईश्वरी, आता तुझ्या हातचे इंदोरी पोहे खायचेत बरं का मला. तेवढ्यामध्ये ईश्वरी लगेच बोलते की आता बघा माझ्या हातचे तुम्हाला इंदोरी पोहे कसे गरमागरम खाऊ घालते ते, असे म्हणत ईश्वरी लगेच उठते आणि पोहे बनवण्यासाठी किचनमध्ये जाते. आणि त्याच वेळेस आता ईश्वरीने अंजलीचा एक सुंदर असा ड्रेस पण घातलेला असतो. ईश्वरी त्या ड्रेसवर खूप सुंदर दिसत असते. आता ईश्वरी तो ड्रेस घालून इकडे किचनमध्ये येते. मामी किचनमध्ये असतात. त्यानंतर आता इकडे ईश्वरी किचनमध्ये येते आणि बोलते की काय शानदार किचन आहे. तेवढ्यामध्ये ताई तिथे असतात. तर इकडे ही ईश्वरी त्या ताईंना मला पोहे बनवायचेत, कुठे आहेत पोहे असं विचारते. पोहे बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते साहित्य मला द्या, कुठे ठेवलं आहे सांगता का, असं पण इकडे ईश्वरी त्या ताईंना बोलते. त्यावेळेस या ताई खूप खुश होतात. ताई बोलतात की ठीक आहे, देते मी तुम्हाला साहित्य. ईश्वरी आता त्या ताईंना समोरच्या खुर्चीवरती बसवते आणि बोलते की फक्त जेवढं मी तुम्हाला साहित्य मागेल तेवढं मला कुठे ठेवलं तेवढं सांगा. तर त्या ताई हो असं बोलतात. त्यानंतर ईश्वरी सुरुवातीला कढई विचारते तर त्या काही ताई कढईसुद्धा सांगतात. त्यानंतर पोहे कुठे ठेवले आहेत ते सुद्धा खुणावून या ताई ईश्वरीला सांगतात. तर ईश्वरी समोरच्या बॉक्समधून तिथे पोहे काढून घेते. आता नेमकं पोहे भिजू घालण्यासाठी जी काही चाळण लागते ती चाळण पण घेते, त्यामध्ये पोहे पण टाकते. आता पोहे अगदी स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर ईश्वरी त्या पोह्यांसाठी दोन मोठाले कांदे कापून घेते आणि ते कांदे कढईमध्ये तेल टाकून परतवून काढते. त्यावेळेस आता इकडे कांदे परतून झाल्यानंतर ईश्वरी त्या कांद्यामध्ये पोहे टाकून देते आणि अगदी छान प्रकारे ते पोहे परतू लागते. ईश्वरी खूपच खुश असते. त्यावेळेस इकडे आजी ह्या पोह्यांचीच वाट बघत बसलेल्या असतात. अंजली बोलते की आजी आज काय पोहे खायचे म्हणून गोळ्या घेतल्या नाहीत का? तर आजी थोड्याशा लाजतात. त्यावेळेस आजी बोलतात की मला आज खूप प्रसन्न वाटतंय. तर अंजली बोलते की इतकी गोड मुलगी आहे. तर आता आजी बोलतात की मला ह्या मुलीचा स्वभाव खूप आवडतो, खूप सुंदर आहे ही मुलगी. माणसाचं मन जर चांगलं असलं ना तर ते वागण्यातून लगेच दिसून येतं बरं का, असं पण आजी अंजलीला सांगतात. तेवढ्यामध्ये मामी ह्या दोघींमधील बोलणं ऐकत असतात. तेवढ्यामध्ये मामी लगेच आता थोडंसं वाकडं तोंड करतात. इकडे आजी बोलतात की माझ्या चिंटूसला अशी गोड गुणी मुलगी मिळाली पाहिजे, खूप गुणी मुलगी आहे ही. अशी जर गोड मुलगी माझ्या चिंटूला मिळाली ना त्याचा सगळा कडवटपणाच निघून जाईल, असं पण आजी या अंजलीला सांगतात.
मामी आपल्या मनाशी बोलतात की ही जर कधी अर्णवची बायको झाली ना तर माझी वाटच लागली. वल्लरी सावध हो सावध असं हे वल्लरीचं मन वल्लरीला सांगतं. आता इकडे किचनमध्ये जी काही ईश्वरी पोहे बनवत असते तिथे ही मामी जाते आणि लगेच बोलते की काय गेस्ट रूम ते थेट किचन, अगं प्रगती तर खूपच फास्ट सुरू आहे असे पण ही मामी ईश्वरीला बोलते. बिचारी ईश्वरी आता त्या मामीकडे बघते. त्यानंतर आता इकडे मामी लगेच बोलते की तुझं जे नाटक सुरू आहे ना ते फक्त त्या दोघींसमोर सुरू ठेवायचं, माझ्यासमोर नाही. तुझ्या मनात जे काही सुरू आहे ना ते नाटकं बंद कर. श्रीमंत घराण्यातील सून होण्याचं स्वप्न बघू नकोस, त्यासाठी तू हे सर्व करते, परंतु ही मामी कधी तुझं स्वप्न पूर्ण होऊ देणार नाहीये असं पण आता मामी या आपल्या ईश्वरीला बजावून सांगतात. त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की मामी नेमकं तुमच्या मनात काय सुरू आहे, माझ्या मनात असं काहीच नाही. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की आजी इंदोरच्या आहे ना, अहो मला एक सांगा, इंदोरची लोकं तुम्हाला माहीत नाही अजून, तिखटपणासुद्धा असतो ह्या इंदोरच्या लोकांमध्ये, तुमचा तेवढा कडवटपणा कुठून आला हो मामी, असं ईश्वरी ह्या मामींना विचारते. आता तर मामी खूप टेन्शनमध्ये येते. आता इकडे ही आपली ईश्वरी लगेच बोलते की शेवटी कडू तर खूपच लागतं ना ते कारलं, असं पण इकडे ईश्वरी हसतच ह्या मामींना बोलते. तर मामी बोलतात की मला उलट उत्तर देतेस का, आणि असं म्हणताच मामी ह्या ईश्वरीला मारण्यासाठी हात वर उचलते. तर ईश्वरीसुद्धा त्या मामींना मारण्यासाठी हातामध्ये जे काही पोहे हलवायचा चमचा असतो तो चांगला वर करते आणि बोलते की चटका बसेल चटका, हात मागे घ्या मामी. तर मामी लगेच आपला हात खाली घेते. तर आता आपली ईश्वरी बोलते की माझ्या आजीने दिलेला आहे बरं का मला कानमंत्र, माझी आजी नेहमी तुकोबांच्या ओव्या ऐकायची, त्यातील एक ओवी मी तुम्हाला सांगते असं म्हणत ईश्वरी आता ह्या मामींना एक ओवी सांगते. त्यानंतर आता मामी ह्या ईश्वरीकडेच बघत राहतात. ईश्वरी बोलते की कळला का अर्थ, की समजावून सांगू. आता तर मामी आणखीनच भडकतात. ईश्वरी तर मामीकडे चमचा घेऊन बघत राहते. त्यावेळेस इकडे मामी बोलते की मला चमचा वर करतेस. तेवढ्यामध्ये आता आजी तिथे येतात. आजी बोलतात की ईश्वरी झाले का बाळा पोहे, काय सुंदर घमघमाट सुचलाय सुटलाय, तोंडाला पार पाणी आलंय असं आजी ह्या आपल्या ईश्वरीचं कौतुक करतात. तर ईश्वरी बोलते की आजी तुम्ही तिथे जाऊन बसा, मी पोहे घेऊन येते. त्यावेळेस आता आजी हो असं बोलतात. त्यावेळेस आता आपली ईश्वरी खूप खुश होऊन आजीकडे बघते. तर आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की जा आजी, मी सर्वांसाठी पोहे घेऊन येते. तर आजी पटकन तिकडे जातात. मामी आजीकडे रागाने बघतात. तर ईश्वरी या मामीला बोलते की जा मामी, तुम्ही पण पोहे खायला, मी घेऊन येते. तर आता इकडे मामी पुन्हा बोट वर करताच ईश्वरी पुन्हा या मामीसमोर चमचा उभा करते. आता इकडे मामी खूप रागाने दुसरीकडे येतात. दुसरीकडे आत्या आणि नमू घरी या ईश्वरीची खूप वाट बघत असतात. इकडे आत्या बोलते की किती वेळ झाला ह्या मुलीचा अजून तपास पण नाही आहे, मी आता माझ्या भावालाच फोन करते. तर नमू बोलते की आत्या असं नको करू, अगं बाबांना खूप टेन्शन येईल, आपण थोडा वेळ वाट बघूयात. असं पण इकडे ही आपली नमू या आत्यांना सावरत असते. राकेश जवळ उभा असतो. राकेश लगेच बोलतो की मला थोडी एक गोष्टी जरा खटकते. अहो त्या ईश्वरी रात्रभर अशा त्यांच्या बॉसच्या घरी राहतात हे नाही पटलं मला हो अजिबात, असं पण राकेश आता आत्याचे कान भरण्याचं काम करत असतो. तर राकेशला ही आत्या बोलते की मला पण ही गोष्ट चांगलीच खटकलेली आहे. ईश्वरी नंतर माझ्याशी फोनवर बोलली सुद्धा नाहीये, नेमकं ईश्वरीच्या मनात तरी काय आहे असं पण आत्या या राकेशला बोलतात. त्यावेळेस राकेश बोलतो की येऊ द्या एकदा घरी तिला, बघूयात आपण. तेवढ्यामध्ये आता राकेश या नमूकडे आणि ह्या आत्यांकडे थोडंसं वाकड्या नजरेने बघतो. तर इकडे घरामध्ये सर्वजण पोहे खाण्यासाठी बसलेले असतात. अविनाश, अंजली, मामी, आजी सर्वजण असतात. तेवढ्यामध्ये अविनाश बोलतो की काय मस्त वास सुटलाय पोह्यांचा घरामध्ये. तेवढ्यामध्ये आता आपली ईश्वरी बोलते की कसे झालेत इंदोरी पोहे सांगा मला खाऊन. मामी लगेच बोलतात की काय पोह्यांसारखे पोहे आहेत आणि काय कौतुक करायचं. तर इकडे आपली ईश्वरी बोलते की अहो बघा तुम्ही खाऊन पोहे एकदा कसे झाले, त्याची टेस्टच वेगळी असणार आहे. आणि कसे पोहे केले तर ईश्वरी आता ह्या सर्वांना सांगते. आता इकडे सर्वजण पोहे खात असतात, परंतु वल्लरी काही पोहे खात नसते. अविनाश वल्लरीला बोलतात की अगं पोहे खा ना वल्लरी, खूप छान पोहे केले त्या मुलीने. तर वल्लरीचं तोंड आता खूप वाकडं होतं. तर आता इकडे ही ईश्वरी या मामांना बोलते की मामा तुम्ही पोहे खाऊन बघाच कशी आहे आमची इंदोरी पोह्यांची टेस्ट. आता मामी थोडे पोहे खातात, मामींना पण पोहे आवडतात, आजीला तर खूपच आवडतात. आजी खूप पोहे खाऊन झाल्यानंतर कौतुक करत असतात, अंजली सुद्धा कौतुक करत असते आणि खूप मस्त पोहे झाले तसं आजी खुणावून या आपल्या ईश्वरीला सांगतात. तेवढ्यामध्ये एक डिश तिथे मोकळीच असते. त्या डिशमध्ये आता ईश्वरी पोहे ठेवते. आता ही डिश अर्णवसाठी असते. तर अंजली बोलते की नको वाटू वाढू त्याला पोहे, त्याला नाही आवडत पोहे. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी का असं बोलते, तर आजी बोलतात की अगं तो डाएट करतो, बिन तेलाचं आणि बिन साखरेचं खातो तो. तर ईश्वरी बोलते की ये कोई जिंदगी है, बिन साखरेचं आणि बिन तेलाचं. तेवढ्यात आता अर्णव हा पोहे खाण्यासाठी तिथे येऊन बसतो. त्यानंतर आता अर्णव हा फोनवर बोलत असतो. आता सर्वजण अर्णवकडे बघत राहतात. इकडे सर्वजण आता ह्या अर्णवकडे बघतात. अर्णवचं फोनवर बोलणं सुरू असतं. तेवढ्यात समोर पोहे आता अर्णवला दिसतात. तर आता अर्णव बोलतो की मी थोड्या वेळात कॉल करतो, कारण अर्णवला बघता क्षणीच ते पोहे आवडलेले असतात. अर्णव त्या पोहेकडेच बघत राहतो आणि खूप खुश होऊन थोडंसं खाली बघू लागतो. तर अंजलीच्या जवळ आता अर्णव हा टेबलच्या तिथे जवळ येऊन बसतो. समोरच्या डिशमध्ये टोमॅटो आणि काकडी असते. तर अर्णव आता त्या पोहेकडे पण बघत असतो. अर्णवची इच्छा झालेली असते की पोहे खावं. त्यावेळेस आता जी काही टोमॅटो आणि काकडीची डिश असते ती अर्णव उचलून बाजूला ठेवतो आणि बोलतो की मला पोहे खायचे, पोहे द्या.
त्यावेळेस आता इकडे आज अर्णव पोहे खाणार हे ऐकताच आता सर्वजण अर्णवकडे बघतात. अर्णव सर्वांना सांगतो की मला आज पोहे खायचेत. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की चक्क आज तुला पोहे खायचेत अर्णव? तर अर्णव हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये आजी पटकन अर्णवच्या डिशमध्ये पोहे वाढतात आणि अर्णव आता खूप खुश होऊन समोर एक चमचा असलेला घेतो, त्यामध्ये थोडेसे मुरमुरे टाकतो आणि ते पोहे आता खूप खुश होऊन खाणार असतो. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. आता एक घास अर्णव पोह्यांचा खातो आणि अर्णवला सुद्धा पोहे खूप आवडू लागतात. तर अंजली खूप खुश होऊन आपल्या भावाकडे बघत असते. अविनाश सुद्धा अर्णवकडे बघतो. आता हा अर्णव बोलतो की खूप छान पोहे बनवलेत. त्यावेळेस अविनाश बोलतो की असे पोहे खाल्लेच नसतील आयुष्यामध्ये, असा एकच उपमा आहे माझ्याकडे, खूप सुंदर पोहे बनवलेत असं पण अविनाश या सर्वांसमोर आपल्या ईश्वरीचं कौतुक करतो. मध्ये आता समोर ईश्वरी येऊन उभी राहते तर ईश्वरी बघते तर अर्णव पोहे खात असतो. आता ईश्वरीला असं अर्णवला पोहे खाताना बघून खूप आनंद होतो. ईश्वरी अर्णवकडेच बघत राहते. आता अर्णवला सुद्धा पोहे खूप आवडलेले असतात. त्यानंतर आता अर्णव पोहे खात असताना अर्णवचं लक्ष ईश्वरीकडे जातं. आजी आणि अंजली खूप खुश होऊन अर्णवकडे बघत राहतात. आता इकडे आजी बोलतात की आज काय डाएट विसरून गेलाय अर्णव स्वतःचं त्या पोह्यांच्या नादामध्ये, असं पण इकडे आजी आपल्या मनाशी बोलतात. तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की शेवटी कडूस खडूसनी पोहे खाल्लेच. त्यानंतर आता गरमागरम चहासुद्धा ही आपली ईश्वरी सर्वांना देते. तर अर्णव लगेच या ईश्वरीकडे बघतो. त्यावेळेस इकडे आपली अंजली ह्या ईश्वरीला बोलते की ईश्वरी, तू जे काही पोहे बनवले होते ना अगदी छान फॅन झालेत बरं का तुझे. तर अंजली असं बोलल्यामुळे इकडे ईश्वरी खूप खुश होऊन आपल्या अर्णवकडे बघते. आता अर्णव लगेच पोहे खायचे बंद होतो आणि ईश्वरीकडे बघतो. आता ही ईश्वरी सर्वांना चहा देते. तर अर्णव आता तिथेच पोहे खायचा स्टॉप झालेला असतो आणि अंजलीकडे खूप रागाने बघतो. तर आता इकडे ईश्वरीसुद्धा या अर्णवकडे बघते आणि अंजलीला बोलते की ताई, एखादा पदार्थ जर आपल्याला आवडला तर त्याची मन मोकळेपणाने तारीफ करावी, म्हणजे कसं खाल्लेलं अंगी लागतं, हो की नाही आजी मी बोललेलं. असं पण इकडे ईश्वरी जेव्हा अर्णवकडे बघत ह्या अंजलीला बोलते त्यावेळेस आता अर्णव खूप रागाने ह्या अंजलीकडे बघतो. तर पुन्हा आता ही ईश्वरी ह्या आपल्या अर्णवला बोलते की किती जरी राग आला ना तरी पण thank you जर बोलले असते तर सर्व काही मिटतं. आता इकडे अर्णव खूप रागाने ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी पुन्हा या अर्णवला पिण्यासाठी पाण्याचा ग्लास हातामध्ये देते आणि बोलते की पाणी प्या आणि मग शुक्रिया म्हणा. तर आता इकडे अंजली खूप खुश होऊन आपल्या ईश्वरीकडे बघते. त्यानंतर इकडे अविनाश या अर्णवला बोलतात की अरे खा ना पोहे अजून. त्यावेळेस अर्णव बोलतो की नाही, पोट भरलं माझं. तर आजी बोलतात की बघ आज डाएट लागत होतं, आज तर पोहे खाल्ले चक्क, संपून टाक तेवढे पोहे, असं पण आजी अर्णवला बोलतात. असं अर्धवट अन्न सोडू नये बाळा. त्यावेळेस आता अर्णव लगेच बोलतो की आजी तू बोलतेस म्हणून खातो बरं का मग मी, असं म्हणत आता अर्णव पुन्हा ते पोहे घेऊन खाऊ लागतो. ईश्वरी पुन्हा या अर्णवकडे बघत राहते.
अंजलीसुद्धा आपल्या भावाकडे खूप खुश होऊन बघत असते. तेवढ्यामध्ये आता अंजली लगेच बोलते की इतके छान पोहे बनवलेत ईश्वरी, तू तुझी सिक्युरिटीची जी काही शिक्षा आहे ती माफ करून टाकणार आहे मी तुला, असं म्हणत अंजली अर्णवकडे बघत टाळ्या वाजवते. तर अर्णव आपल्या बहिणीकडे रागाने बघतो. त्यावेळेस ईश्वरी लगेच बोलते की ताई, हे तर अगदी बढिया काम होऊन गेले बरं का, असं पण ईश्वरी ही अंजलीला बोलते. मामी खूप रागाने ईश्वरीकडे बघतात. तेवढ्यामध्ये अर्णवचं लक्ष ईश्वरीकडे जातं. ईश्वरी अर्ण ईश्वरी अर्णवला पोहे खाऊन घे असं खुणावून सांगते. तर अर्णव गुपचूप आता पोहे खात असतो. आता जयू आत्या आणि नमू दोघी या ईश्वरीची वाट बघत असतात. राकेश पण तिथे असतो. आत्या बोलते की या मुलीने माझी पूर्णपणे वाटच लावून टाकली आहे. तर राकेश बोलतो की ईश्वरजींनी तुमच्या सहनशक्तीचा पूर्ण अंत पाहिलाय. इतक्या वेळात यायलाच हव्या होत्या त्या घरी. अशी कशी नोकरी आहे ही? पहिल्या दिवसांपासून लगेच उशीरच यायला सुरू केलंय. अशी कुठली नोकरी नाही ना हो, असं पण राकेश आता या जयू आत्याचे कान भरतो. तर आता जयू आत्या बोलते की हो ना, तुम्ही जे काही बोलता ते खरंच बोलता. तर पुढे असं बघायला मिळतं की इकडे अंजली ही समोर असते. तर आता लावण्य तिथे येते. लावण्य आणि अंजली दोघीजणी बोलत असतात. तेवढ्यामध्ये ही अंजली आता या लावण्याला बोलते की पोहे खाना लावण्य थोडे. तर लावण्य बोलते की नाही, मी नाही खात पोहे. तर आजी बोलतात की जाऊ दे अगं, ती खाऊन आली असेल पोहे, नको अंजली तिला आग्रह करू. तर लावण्य बोलते की आजी, मी खाऊनच आले आहे पोहे. तर ईश्वरी लावण्याकडे खूप रागाने बघते. त्यानंतर आता इकडे अर्णव पोहे खात असतो हे लावण्य बघते. तर आता इकडे लावण्य बोलते की काय चक्क आज ए I R पोहे खातोय, असं पण लावण्य जेव्हा सर्वांसमोर बोलते तेव्हा ईश्वरी लावण्याकडे बघते. आता इकडे लावण्य लगेच बोलते की अरे अर्णव, तू तर पोहे खात नाहीस, आज कसं पोहे खातोस? तर अर्णव बोलतो की सर्वांनी आग्रह केला म्हणून मी पोहे खातोस. अर्णव बोलतो की आपण बरोबरच जाऊ ऑफिसला. तर इकडे लावण्य ठीक आहे असे बोलते आणि ईश्वरीकडे रागानेच बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी घरी येते. ईश्वरी घरी आल्यावर राकेश हा ईश्वरीला बोलतो की रात्रभर कुठे होती ईश्वरी तू? तर ईश्वरी आता काहीच बोलायला तयार नसते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी जेव्हा घरात येते तेव्हा आता ही आत्या ईश्वरीच्या सणासण जोरात कानाखाली ठेवून देते आणि बोलते की तू माझ्या भावाच्या रक्ताची नाहीस आहे, तू परक्या रक्ताची आहे हे तू आज दाखवून दिलेलं आहे, असे भडकलेली आत्या ही ईश्वरीला बोलते आणि बिचाऱ्या ईश्वरीला खूप मारते. तर नमू बोलते की अगं आत्या, असं काय करतेस, ईश्वरीला मारू नकोस. राकेश पण समोर उभा असतो. तर बिचारी आपली ईश्वरी काहीच बोलत नसते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.